रशियन भाषेत आपल्या आवडीच्या विषयांवर बोलण्यासाठी आज आपण काही नवीन शब्द आणि वाक्ये शिकणार आहोत. रशियनमध्ये तुम्हाला काय आवडते हे विचारण्यासाठी "Как की" हा प्रश्न आहे. माझ्या आवडीच्या गोष्टींबद्दल बोलायला मला आवडेल. रशियनमध्ये Я хочу поговорить как की. Я хочу поговорить как चित्रकलाला रशियनमध्ये खुडोझेस्त्वो म्हणतात. मी चित्रकला खूप शिकतो. रशियनमध्ये Я учу художество очень. Я учу художество очень. संगीत ऐकण्याला रशियनमध्ये मुझिका म्हणतात. मला नवीन संगीत ऐकायला आवडते. रशियनमध्ये Я люблю слушать новую музыку. Я люблю слушать новую музыку. Trekking हा शब्द रशियनमध्ये सुद्धा ट्रेकिंग असाच उच्चारला जातो. गेल्या सुट्टीत मी ट्रेकिंगला गेलो होतो. रशियनमध्ये Пошли игл я игл на трекинг. Пошли выходные я егал на трекинг. अशाच प्रकारे आपल्या आवडीनिवडी रशियनमध्ये व्यक्त करायला शिका.